माता की हर
महादेव.
श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेवा. श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेवा.
श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेवा. श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेवा.
श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव. श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव.
श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेवा. श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेवा.
हे नाथ नारायण नारायण नारा नारा रा
नि रे ग रे ग रे नि रे ग रे ग रे ग प म रे म ग रे सा नि सा प नि सा रे ग म प प म रे म ग रे सा नि सा नि रे सा नि रे नि सा प म प म ग म प नि रे सा प नि सा नि सा नि प नि सा नि सा नि सा नि रे ग रे ग रे नि रे ग रे ग रे ग प म रे म ग रे सा नि सा प नि सा रे ग म प प म रे म ग रे सा नि सा नि रे ग ग ग ग ग ग नि रे म म म म म म ग म प म म म म प म प म प म ग रे म प म प म ग रे म प म प ग म ग म ध नि ध नि प ध प ध म प म प म ग रे प म ग रे सा नि रे ग रे नि रे ग रे रे ग म ग रे ग म ग म ध म ग म ध म प ध नि ध प ध नि ध ध नि सा नि ध नि सा नि सा नि ध प म ग रे सा ग म ध नि सा सा नि ध प म ग रे सा ग म ध नि सा सा नि ध प म ग रे सा ग म ध नि सा ग म ध नि सा ग म ध नि सा.
Hare Krishna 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 Hare Ram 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 Hare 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 Hare. Hare Krishna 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 Hare Ram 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 Hare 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 Hare. Hare Krishna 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 Hare Ram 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 Hare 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 Hare. Hare Krishna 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 Hare Ram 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 Hare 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 Hare. Hare Krishna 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 Hare Ram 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 Hare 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 Hare. Hare Krishna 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 Hare Ram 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 Hare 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 हरे कृष्ण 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 हरे राम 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 हरे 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 हरे. नमः पार्वती पते हर हर. ॐ ब्रह्मानन्दं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्ति द्वन्द्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्ष्यम् एकं नित्यं विमलमचलं सर्वधी साक्षिभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुं तन्नमामि. लोकाभिरामं रणरङ्गधीरं राजीवनेत्रं रघुवंशनाथं कारुण्यरूपं करुणाकरन्तं श्रीरामचन्द्रं शरणं प्रपद्ये. मनोजवं मारुततुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये. करारविन्देन पदारविन्दं मुखारविन्दे विनिवेशयन्तं वटस्य पत्रस्य पुटे शयानं बालं मुकुन्दं मनसा स्मरामि. श्रीकृष्ण गोविन्द हरे मुरारे हे नाथ नारायण वासुदेव. श्रीकृष्ण गोविन्द हरे मुरारी हे नाथ नारायण वासुदेव. जिह्वे पिबस्वा मृतमेतदेव गोविन्द दामोदर माधवेति. श्रीकृष्ण गोविन्द हरे मुरारी हे नाथ नारायण.
विक्रेतुकामा किल गोपकन्या मुरारी पादार्पितचीतोति ददाधिक्यमोह वशादोचद गोविन्द दामोदर माधवेति.
श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव.
गृहे गृहे गोपवधू कदम्बा सर्वे मिलित्वा समवाप्य योगं पुण्यानि नामानि पठन्ति नित्यं गोविन्द दामोदर माधवेति.
श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव.
सुखं शयाना निरये निजेऽपि नामानि विष्णो प्रवदन्ति मर्त्या ते निश्चितं तन्मयन्तां व्रजन्ति गोविन्द दामोदर माधवेति.
श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेवा.
जिह्वा सदैवं भज सुन्दराणि नानि कृष्णस्य मनोहराणि समस्तभक्तार्ति विनाशनानि गोविन्द दामोदर माधवेति.
श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेवा.
श्रीकृष्ण सुखावसाने इदमेव सारं दुःखावसाने इदमेव यज्ञं देहावसाने जाप्यं गोविन्द दामोदर माधवेति.
श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेवा.
श्रीकृष्ण राधा वर गोकुलेश गोपाल गोवर्धननाथ विष्णु जीवे पिबस्वा मृतमेतदेव गोविंद दामोदर माधवे.
श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेवा.
जिह्वे रसत्री मधुर प्रिया त्वं सत्यं हि तत्त्वां परमं वदामि. आवर्ण एथा मधुराक्षराणि गोविंद दामोदर माधवे.
श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेवा.
त्वामेव याचे मम देहि जिह्वे समागते दण्डधरे कृतान्ते वक्तव्यमेवं मधुरमे सुभक्त्या गोविंद दामोदर माधवे.
श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेवा.
श्रीकृष्ण गोविंद
हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेवा.
हे नाथ
नारायण वासुदेवा, हे नाथ नारायण वासुदेवा.
चलो आवो जी पवन कुमार, पधारो हरि कीर्तन में.
चलो आओ जी पवन कुमार, पधारो हरि कीर्तन में.
चलो आओ जी पवन कुमार, पधारो हरि कीर्तन में. चलो आओ जी पवन कुमार, पधारो हरि कीर्तन में.
चलो आओ जी पवन कुमार, पधारो हरि.
कीर्तन में. चलो आओ जी पवन कुमार, पधारो हरि कीर्तन में.
चलो आओ जी पवन कुमार, पधारो हरि कीर्तन में. चलो आओ जी पवन कुमार, पधारो हरि कीर्तन में.
जय हो.
हरि बोल. जय हो.
जय हो. राम जी को लाना, लखन जी को लाना.
जी को लाना, लखन जी को लाना.
राम जी को लाना, लखन जी को लाना.
जी को लाना, लखन जी को लाना.
चलो चलो आओ जी पवन कुमार, पधारो हरि कीर्तन में. चलो आओ जी पवन कुमार, पधारो हरि कीर्तन में.
चलो आओ जी पवन कुमार, पधारो हरि कीर्तन में. चलो आओ जी पवन कुमार, पधारो हरि कीर्तन में. जय हो.
जय श्री राम, जय श्री राम.
हरि बोल. जय हो. हरि बोल.
राजा राम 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 सीता राम राम राम, राजा राम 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 सीता राम राम राम.
राजा राम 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 सीता राम राम राम, राजा राम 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 सीता राम राम राम.
राजा राम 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 सीता राम राम राम, राजा राम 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 सीता राम राम राम.
राजा राम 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 सीता राम राम राम, राजा राम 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 सीता राम राम राम.
चलो आओ जी पवन कुमार, पधारो हरि
चलो आओ जी पवन कुमार, हरि कीर्तन में. चलो आओ जी पवन कुमार, हरि कीर्तन में.
जय हो, जय हो, जय श्रीराम, जय हो, जय श्रीराम, जय हो.
बोल राधा राणी सरकार की जय, इच्छा माता की जय. सच्चिदानंद रूपाय विश्वोत्पत्त्यादिहेतवे तापत्रय विनाशाय श्रीकृष्णाय वयं नमः. यं प्रव्रजन्तमनुपेतमपेतकृत्यं द्वैपायनो विरहकातर आजुहाव पुत्रीति तन्मया तरोभिनेदु तं सर्वभूतहृदयं मुनिमानतोऽस्मि. परमंगलमय जीवाचं परमकल्याण करणारे, साधकाला भक्ती सुखामध्ये नाहू घालणारे, कल्याणकारी श्रीमद् भागवत कथा ज्ञानयज्ञ सोहळा ichchadevi mandir ट्रस्ट द्वारा आयोजित भव्य सत्र कथा महोत्सव. या कथेच्या पवित्र प्रांगणामध्ये सर्व आमच्या सद्भक्तांचं, देवी उपासकांचं, भागवत उपासकांचं, भगवत भक्तांचं, भाविकांचं मनापासून स्वागत. खूप आनंद वाटतोय मला तुमच्या सगळ्यांकडे पाहून. तुमच्या मनामध्ये एवढा उल्हास आहे, एवढा उत्साह आहे. रात्री इथून जाताना झोपायला लागल्यानंतर कधी सकाळी 9 वाजतील असं होत असेल, आणि 9 वाजले की कधी बस तिथं घेऊन जाईल असं होत असेल. खूप आनंद. हाच आनंद आपल्या सगळ्यांच्या जीवनातला टिकून राहावा. खरा आनंद खूप भारीचे वस्त्र घालण्यामध्ये नाही, खरा आनंद खूप दागिने घालण्यामध्ये नाहीये, खरा आनंद कोट्यावधीच्या बंगल्यामध्ये राहण्यात नाहीये, खरा आनंद तर भगवंताच्या भक्तीमध्ये आणि भजनामध्ये आहे.
खरा आनंद इथे आहे. कोट करोडोच्या बंगल्यात राहतात पण सदा दुःखी. ना आपल्यासारखं उड्या मारता येतं, ना आपल्यासारखं आनंदानं नाचता येतं, ना डोलता येतं, ना कथेला येता येतं. का? ती धनरेषा त्यांना इथे यायला मर्यादा ठरते. भगवंताचे लाख उपकार आहेत. शबरीमा अगोदरच्या जन्मात एका राजाची पत्नी होती. शबरी माता अगोदरच्या जन्मामध्ये राजाची पत्नी होती. तिनं देवाला प्रार्थना केली, देवा संताची सेवा करण्यासाठी मला गरीब बनव, कारण मी खूप मोठ्या घरात आहे, एवढ्या श्रीमंत घरात राजाची पत्नी असल्या कारणानं मोकळ्या मनानं देवाची साधू संताची सेवा करता येत नाही, माझी श्रीमंती माझं ऐश्वर मला आडवं येतं देवा, म्हणून मला गरीब बनव. का? अशा स्थितीमध्ये मला नेऊन घाल की परिस्थिती आडवी नाही आली पाहिजे, माझी श्रीमंती नाही आडवी आली पाहिजे, माझं काहीच आडवं नाही आलं पाहिजे, अगदी अगदी नम्र भावनेनं मला संताची सेवा करता आली पाहिजे. अगोदरच्या जन्मातली राजाची पत्नी पुढचा जन्म संत सेवेसाठी भिल्लाची मुलगी झाली, वनात राहिली आणि हातानं रस्ता झाडून काढला तरी कुणालाच काही वाटलं नाही आणि तिच्याही मनाला कुठल्या गोष्टीचा गर्व वाटला नाही की मी हातानं रस्ता झाडते. एवढा दीन भाव तिला प्राप्त झाला आणि अशी अशी सेवा केली, अशी सेवा केली, अशी सेवा केली की देवाला भेटायला नाही, देव तिला भेटायला आला. म्हणून इच्छा देवीचे लाख वेळा धन्यवाद माना की तुम्हाला इथे कथा ऐकायला येता येतंय, सगळ्यांसोबत मिळून मिसळून राहता येतंय. सांगू तुम्हाला, हे सगळ्यांसोबत राहणं, ताटाला ताट लावून जेवणं, फुगडी खेळणं, एकमेकीच्या कानामध्ये हितगुज करणं, बाई तुझ्या साडीचे काठ खूप छान आहेत ग, सूत फार छान, हे बोलता येतंय. आणि ह्या सुखासाठी देव सुद्धा लालावला, लांचावला आणि लांचावलेल्या देवानं श्रीकृष्ण बनला, भोळ्या भाबड्या गोपाळात नाचला देव सुद्धा. हे जे आनंद आहे ना, हा खूप VIP राहण्यात नाहीये.